SAMissionSchoolच्या खेळाडूंची जिल्हास्तरीय क्रिकेट स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी. MontaxBallCricket असोसिएशन महाराष्ट्र यांच्या मान्यतेने आयोजित जिल्हास्तरीय MontaxBallCricket स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल, नंदुरबार येथे उत्साहात पार पडली. या स्पर्धेत तळोदा येथील SA mission English medium स्कूलच्या खेळाडूंनी उत्तम कामगिरी करत शाळेचा मान वाढवला. 14 वर्षाखालील गटात शाळेच्या संघाने प्रभावी प्रदर्शन करत द्वितीय क्रमांक पटकावला. या गटातील चैतन्य चौधरी, आदित्य जैन, ललित मराठे, तन्मय मराठे, सुफियान मंडल, सोहम पाडवी, मंथन भामरे आणि अर्पित वळवी या खेळाडूंनी उत्कृष्ट कौशल्य दाखवत चमकदार योगदान दिले. चैतन्य चौधरी, आदित्य जैन आणि इतर खेळाडूंनी त्यांच्या मॅन ऑफ the match कामगिरीने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. तर 12 वर्षाखालील गटात अक्षत इंगळे, विपुल झिपरे, प्रणय महार, गुरु पाटील, मुरूब सय्यद, अनुराग पाडवी, नक्स पाटील आणि पृथ्वीराज गिराशे या खेळाडूंनी उल्लेखनीय खेळ करत तृतीय क्रमांक मिळवला. या विजयी कामगिरीबद्दल शाळेचे मुख्याध्यापक सत्यजित नाईक यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या विद्यार्थ्यांना क्रीडा शिक्षक SR Karma यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले असून शिक्षक नीलकंठ सूर्यवंशी व विशाल पाडवी हे उपस्थित होते.